काय करताय?
नारळ सोलून.
तुमच्या टकलीला केस आले का? ह्याच्यात लावली इडली, दाखवते तुम्हाला. हे बघा, याच्यामध्ये रात्रभर मी डाळ भिजत घातली होती. हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे, कारण की याच्यामुळे फु छान फुगतात आपले वडे. तर बघा, पाच मिनटं झालेले आहे. आता याला गॅस बंद करू आणि साईडला काढून घेऊ. प्रांजल, लिपस्टिक नाही लावायचं, तू छोटी ना. हे बघा, एवढं सामान उरलेलं होतं, काय म्हणतात एल्बो वगैरे काय काय आहे ते. आता आम्ही आलो आहे पेट्रोल पंपावरती. इथं प्रांजलच्या पप्पांचं चालू आहे पाठीमागे पेट्रोल टाकायचं काम.
सुनिए ना, ये जो सलाई है ना इसका, ये गया हुआ है.
आता आम्ही आलेलो आहे चायनीज सेंटरला. ती प्रांजल
मशरूम.
मशरूम. हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. सुंदर असं हवा येते इथून बाल्कनीमधून, भारी वाटतंय मोकळं वातावरणात, मस्त हवा येते. आता उन्हाळा पण जास्त ऊन पडायला लागलंय, उन्हाळा लागलाय, ऊन पडतंय आणि अशी गार थंड हवा येते, कारण इथं खूप सारे झाड आहेत बाहेर. झाडांमुळं छान वाटतं आणि हवा पण शुद्ध आणि छान येते. आज प्रांजल गेली स्कूलला, तर प्रांजलचं स्कूल पण आता फक्त एक महिना राहिले, त्यानंतर प्रांजलला पण सुट्टी लागणार आहे. मार्च महिना, मार्च महिना आहे स्कूल, त्याच्यानंतर प्रांजलला पण सुट्टी, मग प्रांजल पण घरी. आणि मग आज आम्हाला बनवायचं आहे इडली सांबर. सांबर नाही बनवायचं हो,
हम्म.
इडली मेंदूवडे. आम्ही उडीद वडे म्हणतो, तुम्ही मेंदूवडे म्हणत असेल किंवा उडीद वडे. तर आम्ही बनवणार आहे आज उडीद वडे. तर उडीद वड्यासाठी चटणी पण बनवायची आहे आणि इडली पण बनवायची आहे. प्रांजलला आज टिफिनला इडली दिली आहे आणि तिला डाळ आवडती इडली वड्यासोबत खायला, तर मग डाळ पण दिली आहे. तर आता मी पण त्याची तयारी करते आहे इडली वगैरे. परत उडदाची डाळ रात्री भिजत घातली होती, आता ती मिक्सरला काढायची आणि मग त्याचे वडे बनवायचे. तर आहोंचं चाललंय नारळ सोलायचं काम, नारळ सोलून देणार आहे, त्याची मग चटणी बनवायची आहे. काय करताय?
नारळ सोलून.
तुमच्या टकलीला केस आले का?
कसे दिसताय चंकू चंकू. त्याचा नारळ आहे. त्या दिवशी सत्यनारायणची पूजा केली होती ना, त्याच्यात दोन नारळ दिले होते गुरूंनी. ते गुरु म्हटले फोडून खा, कसे खा, तुम्हाला जसे खायचे तसे. आम्हाला तर नुसतं नारळ खायला आवडत नाही, मग म्हटले चटणी केली तर ते नारळ खाता येईल. तर आता हे बघा चाललंय नारळ फोडायचं. अजून एक कुठं टाकले, अजून एक नारळ कुठं टाकलं?
ठीक आहे.
हां इकडे एक नारळाचा. तर आता याच्या नारळाचे साल वगैरे काढायचे, मग नारळ फोडून पाणी. प्रांजल जर असती ना आता, प्रांजल म्हटली असती पाणी द्या पाणी द्या मला पप्पा पाणी द्या, ग्लासच घेऊन बसली असती प्रांजली. तर तर प्रांजल गेली स्कूलला. तर चला आता मी फटाफट डाळ काढते उडदाची, तोपर्यंत हे सोलताय नारळ आणि व्यवस्थित काढून माझ्याकडे आणून द्या, तोपर्यंत मी वड्याची तयारी करते. तर चला तुम्हाला दाखवते मी कसे बनवते वडे. दादांचं चालू आहे न्यूज ऐकायचं काम. तर थोडी डाळ मी काढली मिक्सरला, अजून थोडीशी काढायची आहे. तर ह्याच्यात लावली इडली, दाखवते तुम्हाला. बघा इडली. तर डाळ पण दाखवते मी कशी काढली. हे बघा याच्यामध्ये रात्रभर मी डाळ भिजत घातली होती. हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे, कारण की याच्यामुळे फु छान फुगतात आपले वडे. तर हे बघा इथं काय वाटलंय आणि काय वाटायचं चालू आहे. याला थोडंसं ब्रेक घेऊन करावं लागतं, कारण की हे उडद डाळ खूप चिकट असते, त्याच्यामुळे मिक्सर खराब व्हायचे जास्त चान्सेस असतात. म्हणून मी थोडं थोडं हळूहळू काढते, कारण की ते चिकट असतं तर भांड्याला पूर्ण चिटकून जातं, लवकर जे आहे मिक्सरचं भांडं ते फिरत नाही. त्यामुळे आता मी फटाफट डाळ काढून घेते, बारीक करून घेते. सगळं पीठ आहे ते रेडी झालेलं आहे वड्याचं, आणि इथं इडलीचं आहे हे वड्याचं. आता याचे डोसे बनवायचे, काही इडली बनवली तर काही वडे बनवायचे. बघा यांनी हे नारळ फोडलं आहे. आता एक सोपी ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. हे असं जर नारळ फोडलं ना तर याचं पूर्ण नारळ आतमधलं कसं काढायचं ते सांगते. आता ना गॅस पेटवायचा आणि हे जे नारळ आहे ते याच्यावरती ठेवायचं आणि पूर्ण गरम होऊन द्यायचं पाच पाच मिनटं. पूर्ण साईडचं जे आहे ते पूर्ण गरम होऊन द्यायचं. त्यानंतर बघा तुम्ही नारळ कसं एकदम परफेक्ट निघतं, जास्त वेळ पण लागत नाही आणि हाताला लागण्याची खूप भीती असते, कारण की हे खूप हे असतं, हाताला लागतात. तर बघा आपण याला पाच मिनटं गरम करून घेऊ आणि मग परत तुम्हाला मी दाखवते. बघा पाच मिनटं झालेले आहे. आता याला गॅस बंद करू आणि साईडला काढून घेऊ. साईड साईडने काढून घ्यायचं, इतक्यात इझी निघतं.
तोड ना त्याला, त्याला तोड.
तोडायची गरज नाही पडत, अख्खं निघतं ते. आणि जर असं तोडून जर काढलं तरी निघतं ते, कारण की गरम झालेलं राहतं ना, कवटी तवाच निघून जातं. गरम आहे ना, सांडसुद्धा धरता येत नाही. हो ते काहीतरी आणा ना असं दाबायला. ठोकायला पाहिजे होतं काहीतरी, मग पटकन निघलं असतं ना.
हम्म.
गरम आहे ना ते, आपल्याकडे ठोकायला काही नाही. साईड साईडने जर ठोकलं ना तर लय पटकन निघलं होतं. ते आपण खलबत्ता ठेवून दिलं आहे ना, नाही तर त्याने जर ठोकलं तर लय ना पटकन निघतं.
गरम आहे.
अर्धा अर्धा काढता का काय आता?
कवळा नारळ आहे ते.
पक्क पाहिजे का?
हम्म.
नवीन नारळ आहे का?
हम्म, नवीन नारळ.
बघा किती छान निघाले. सकाळनंतर व्हिडिओ आता डायरेक्ट संध्याकाळी कंटिन्यू होतोय, कारण की थोड्याशामध्ये काम आलं होतं आणि कामानिमित्त मला बाहेर जावं लागलं, त्याच्यामुळे मला पुढचा व्हिडिओ काही कंटिन्यू कर करता आला नाही. तर आता डायरेक्ट संध्याकाळचा व्हिडिओ कंटिन्यू करते आहे. तर आता थोडंसं काम आहे, बाहेर जायचं आहे. जे आपण बा किचनमध्ये जे फिटिंग वगैरे केलं होतं त्याचं थोडंसं सामान उरलेलं आहे, तर ते परत द्यायचे आणि चांगलं लिस्ट वगैरे करून घेऊन यायचे त्यांच्याकडून, पक्कं बिल वगैरे जे आहे ते, म्हणजे जेणेकरून आपल्याला ते दाखवता येईल समोरच्यांना. त्याच्यामुळे मग ते पक्कं बिल करून आणायचं आहे. आणि थोडंसं प्रांजलचं पण चाललं आहे, पप्पा तुम्हाला सुट्टी, थोडंसं बाहेर घेऊन जा, बाहेर घेऊन जा, तर चाललं आहे. आता आम्ही पण चाललो आहे थोडंसं बाहेर. आणि प्रांजलचं चाललं आहे बघा इकडं रेडी व्हायचं काम. ए प्रांजल काय करतीये?
हां, तिचं तिचंच तिच्या तिच्या हातानेच रेडी व्हायचं काम चाललंय. तर आज सकाळी इडली सांबार, मेंदूवडे, उडीद वडे बनवले होते. सांबार नव्हतं बनवलं, चटणी बनवलेली. आणि त्याच्यानंतर मग मला व्हिडिओच नाही कंटिन्यू करता आलं. तर ठीक आहे, जाऊ द्या. काय कामानिमित्त मी थोडं बाहेर गेले आणि मग बाहेरचा काही व्हिडिओ घेतला नाही, थोडंसं पर्सनल कामं होते त्याच्यामुळे. मग म्हटलं चला व्हिडिओचा एंड तर करावं लागेल, त्यामुळे म्हटलं आता चाललो आहे बाहेर, तर आता बाहेर पण जाऊया, काय काय काम आहे ते पण तुम्हा तुम्ही पण पुढे व्हिडिओमध्ये बघा. आणि व्हिडिओ बघतच नाही असं वाटतंय मला कोणी, पण बघत असले तर नक्की लाईक करत जा. लाईक केल्यानंतर तरी समजतं की बाबा हा व्हिडिओ बघताय म्हणून. तर प्रांजल, लिपस्टिक नाही लावायचं, तू छोटी ना. प्रांजल माझ्यासारखं मेकअप करायला बघतीये, नाही लावायचं लिपस्टिक, ठेव. एवढं लहान वयात नाही लिपस्टिक बिपस्टिक लावायचं. चल ठेव पटकन. लिपस्टिक लावायची नाही प्रांजल. लिपस्टिक लावली तर तुला मी इथंच ठेवून जाणार, मग यायचं नाही माझ्यासोबत. ठेवलं? इकडे ये, इथं ये. लिपस्टिक माझ्या डोक्यात नाही लावलंय, बोटावरती घेऊन तिकडं लावते लिपस्टिक. लावलीच, मला माहिती तू लावणार होती म्हणून. गदडी, सगळं सामान ठेवून देणार आहे मी आता, बघ तू. तर चला आता जाऊया बाहेर. शेजारी स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आहे, मंदिर आहे, केंद्र नाही आहे, मंदिर आहे. शनी मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे आणि आरती चालू आहे. तुम्हाला आवाज येत असेल तर चला जाऊया बाहेर. हे बघा, एवढं सामान उरलेलं होतं, काय म्हणतात एल्बो वगैरे काय काय आहे ते. आणि त्याच्यानंतर हे लोखंडाचं ना हे आहे, हे पण द्यायचं आहे. तर बघा आता आम्ही चाललोय सामान घेऊन. कसं घेणार आता हे?
उघड ठेव ना.
जड आहेत. तर आता चाललो आम्ही शॉपला रिटर्न करायला. आता आम्ही आलोय हार्डवेअरच्या दुकानात. बघा या हार्डवेअरचं दुकान. चला आता जाऊया आतमध्ये.
आता आम्ही आलेलो आहे हार्डवेअरच्या दुकानात आणि खूप सगळं आणि सर्व काही सामान इथं मिळतं. तर बघा इथं आम्ही आता हे रिटर्न करून देतो.
आता आम्ही आलो आहे पेट्रोल पंपावरती. इथं प्रांजलच्या पप्पांचं चालू आहे पाठीमागे पेट्रोल टाकायचं काम. प्रांजल बघतीये गप्पा. आमच्याकडे आठ साडेआठ वाजले, पण असं वाटत नाहीये आठ साडेआठ वाजलेच. खूप छान वाटतं संध्याकाळचं बाहेर यायला.
तर चला आता जाऊया घरी.
तर आता आम्ही घरी यायच्या अगोदर गेलो आहे खाट बघायला. तर आम्हाला घ्यायचं आहे, खाट घ्यायचं आहे. आमचा जो लग्नाला जो लग्नात भेटलेला आहे ना, तर तो आतमध्ये तुटलेला आहे, म्हणजे त्याचा जो पत्रा आहे तो खूपच पातळ आहे. आणि एक दिवस प्रांजलचे पप्पा फॅन फॅन फिटिंग करायला उभं राहिले, तर तो परत असं तुटला आहे आतमध्ये. तर त्याच्यावरती झोपता पण येत नाही आणि काहीच नाही, आणि नुसतं कपडे टाकायचं आणि स्टोरेज करायसाठीच आहे. तर तर म्हटलं आपण तो देऊन टाकूया आणि नवीनवाला एखादा बघूया. तर खूप मोठं शॉप आहे हे. तर आम्ही इथं आलो होतो. तर चाललं होतं इथं विचारायचं किती बाय किती फूट आहे, किती लांबी रुंदी काय काय आहे आणि गादी वगैरे कसं देणार काय देणार, सगळी चौकशी चालली होती. तर आम्ही पाच बाय साडेसहाचं बघितलेलं, तर तो चालला होता तेरा चौदा हजारमध्ये. आणि लोखंडाचं घ्यायचं आहे नाही का, लोखंडाचा घ्यायचा आहे आपल्याला, याचं नाही घ्यायचं आहे सागवान वगैरे ते लाकूड वगैरे भेटतं त्याचं घ्यायचं नाही आहे. त्याचं खूप नंतर भुगा वगैरे निघतो, नंतर असं वाटतं की उगाच घेतला. त्यापेक्षा म्हटलं लोखंडाचा घेऊ आणि मजबूत घेऊया, जेणेकरून जास्त काळ टिकेल. लग्नामध्ये कशा आहेर आहेरी आहेर वस्तू असतात, त्यामुळे त्या काही एवढ्या भारीमधल्या नसतात. तर खूप छान छान वस्तू होत्या इथं. आणि मग आता आमचं चाललं आहे खाट बघायचं आणि प्रांजलच्या पप्पांचं चालू होतं सोफा कम बेड बघूया, पण पहिले आमच्याकडं सोफा कम बेड आहे, तर म्हटलं सोफा कम बेड नको, आपण बेडच घेऊया आणि मोठ्या साईजचा घेऊया थोडासा आणि मजबूत घेऊया, बनवून घेऊया, जेणेकरून आपल्याला अडचण येणार नाही. तर खूप छान होतं आणि खूप हेवी हेवी होतं. तिथंच आम्ही खाली उतरलो आणि तिथं नारळ पाणीवाले एक दादा बसलेले होते आणि प्रांजलला तर नारळ पाणी खूप आवडतं, तर त्या प्रांजलचं चालू आहे नारळ पाणी प्यायचं.
आता आम्ही आलेलो आहे चायनीज सेंटरला. सगळं खाऊन झाल्यावर मग दाखवतो है ना त्यांना. एवढं भूक लागलं होतं आम्हाला, एवढं भूक लागलं होतं. प्रांजलला भूक लागली होती, मग आम्ही आलो होतो मंचुरियन
लिया है क्या बनाने के लिए? या पाच मिनट लगेंगे और तो नहीं तो दुसरा घ्यायचा काय सांगून देता ना आता.
मंचुरियन राईस घेतला, दादानी पण खाल्ला.
फुल.
हा एकशे वीसला येतो ना तो पण.
फुल.
हे बघा, मशरूम राईस घेतलं होतं ना आपण मागच्या वेळेस, का मंचुरियन राईस घेतलं होतं?
हां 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 मंचुरियन मशरूम राईस घ्यायचा.
मंचुरियन घेतलं होतं ना. आता मशरूम राईस घेतलं तर मग दादाला मशरूम आवडतच ना.
सर.
आता दादासाठी चाललंय आमची ऑर्डर द्यायचं काम. ती प्रांजल
मशरूम.
मशरूम मशरूम काय म्हणतात त्याला? Rice, mushroom fried rice.
Mushroom.
आवडलं का तुला?
केक खायचा ना केक?
केक नको बाबा.
अरे बापरे, खोकला आला प्रांजलला. प्रांजलचं चालू आहे मशरूम राईस खायचं का? पोट भरलं? गाडीवरचे केस बघा माझे कसे झालेत.
कडक झालं का?
तर चला, यांचं चाललं आहे जेवण, माझं पण झालं आहे जेवण. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला तुम्ही नवीन असेल सबस्क्राईब केलं ना.
इथे तब्येत नव्हती का?
डोकं दुखायला लागलं आहे माझं. मग ती म्हणते हिची तब्येत बरी नाही आहे, कंबर पण दुखते, डोकं पण दुखतंय, काय करणार. तर चला, पप्पाला सांगते तुम्ही गुपचूप खाली जा आणि गोळी घेऊन या मम्मीसाठी. किती लेकीचा जीव आहे ग माझ्या, हा ना प्रांजल? तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.